मगाशी शरद केळकर काय म्हणले?
हे बघा मित्रांनो, दोनशे बत्तीस.
दोनशे बत्तीस आमदार आले निवडून. आणि एक लँडस्लाईड विक्टरी झाली आणि या तमाम देशाने, महाराष्ट्राने पाहिलेली आहे. या ठिकाणी दिघे साहेबांची हंडी, मानाची हंडी, सोन्याची हंडी आपण म्हणतो, म्हणजे सोन्यासारखी माणसं इथे येतात, गोविंद येतात. हे आमचं सगळं सोनं आहे, हे आमचं वैभव आहे. आणि म्हणून गोविंदाजी स्पेन वरून इकडे बघायला लोक यायची, आता स्पेनची लोक इथं गोविंदा लावला त्या दिवशी आपल्या चौदा हजार झेंडावंदनच्या रात्री. आणि त्यामुळे ठाणे ही गोविंदाची पंढरी झालेली आहे. तो थोडा मागे गोविंद येतात आणि इथं सलामी देऊन जातात, बरोबर आहे ना? आणि ही ठाणे ही गोविंदाची पंढरी झालेली.
चला स्वयंसेवक
गोविंदा पण आलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
एकनाथ शिंदे साहेब, गोविंदा आणि शरद केळकर.
भवानी, जय भवानी.
केला होता. सगळे ज्या आतुरतेने वाट पाहतात, एकनाथ शिंदे साहेबांच्या शुभेच्छा.
शरद केळकर साहेब, शरद केळकर साहेब.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बघा, बघू शकता इथे एकनाथ शिंदे पण आलेले आहेत. एकनाथ शिंदे ते बघा ते.
धर्मवीर संभाजी महाराज.
हा, गोविंदा गोविंदा पण आलेला आहे.